सर्वप्रथम पालघर जिल्ह्यामध्ये हे विनाशकारी वाढवणबंदर येते आणि हे आमच्यावर जबरदस्तीने मारू पाहते, ह्याला आमचा स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. हे आम्ही वारंवार वेगवेगळ्या आंदोलनातून दाखवून दिलेलं आहे. कारण नुसतं आंदोलन नव्हे तर आम्ही कोर्ट कचेरीच्या माध्यमातून देखील इथला विरोध आहे दाखवून दिलेला आहे. पण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आमचं लक्ष, आमचं म्हणणं ऐकून घेण्यास तयार नाही आणि त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचा पुढचा पवित्रा म्हणून हे आम्ही लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. ह्या लाक्षणिक उपोषणाद्वारे आम्ही हे लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत ह्याचबद्दलची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही दिलेली होती. खरं पाहता या 3 दिवसाच्या कालखंडामध्ये कोणता तरी शासकीय प्रशासकीय अधिकारी आमच्याकडे येणं अपेक्षित होतं, पण त्या पद्धतीचं कोणताही अधिकारी किंवा कोणीही आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे गेंड्याची कात्री काय असते याचा हा प्रत्यय आम्हाला पुन्हा आलेला आहे आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि म्हणूनच आम्ही या केंद्र सरकार, राज्य सरकार तसंच JNPT यांची या इथे असं म्हणजे त्याची प्रेतयात्रा काढून या ठिकाणी संपूर्ण त्याचं दहन करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे आणखी हे आंदोलन फक्त हे लाक्षणिक होतं, ह्या पुढचं आंदोलन मात्र अधिक तीव्र असणार आहे. अनेक सूचना आलेल्या आहेत आणि ह्याची पुढे सरकारने दखल निश्चित घ्यायला पाहिजे.